हाय हॅलो नमस्कार, मी आरती SS Mahindrakar चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे बोंबील, सुखे बोंबील. हे बघा, बोंबील घेतले स्वच्छ साफ करून त्याचे तुकडे करून आणि कढई तापत ठेवली होती. थोडंसं थोडंसं एक चमचाभर तेल घालून त्यात हे बोंबील व्यवस्थित छान भाजून घ्यायचे आहेत. आणि मग बाजूला भांड्यामध्ये थोडंसं पाणी कोमट व्हायला ठेवलं, त्याच्यामध्ये हे भाजलेले बोंबील आपण टाकणार आहोत, कारण की त्या बोंबलांचा वास पण सगळा निघून जातो आणि थोडे सॉफ्ट होतात शिजायला, म्हणजे पटकन शिजतात पुन्हा. बोंबलांमध्ये बघा प्रथिने, ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि लोह यांसारखे पोषक घटक असतात आणि स्नायूंच्या वाढीला आणि मेंदूच्या आरोग्याला खूप फायदेशीर असतात हे सुके बोंबील. त्यामुळं थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त मुलांना असे पदार्थ देण्याचा प्रयत्न करायचा की, आणि ह्याच्याने वजन पण थोडंसं मेंटेन व्हायला मदत होते असं म्हणतात बाबा. आता मी तर असे छान बनवणार आहे बघा. आता छान व्यवस्थित असे थोडेसे त्यांचा कलर डार्क होईपर्यंत भाजून घेतलं आहे आपण. आणि आता ह्यांना आपण त्या पाण्यामध्ये शिफ्ट करणार आहे भाजून झाल्यावर. हे बघा, असं शिफ्ट करणार आहे ते काढून त्या पाण्यामध्ये जे कोमट पाणी करायला ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये आपण हे बोंबील आता घालणार आहे. एक 5 मिनटंच ठेवून लगेच आपण फोडणी तयार करणार आहे बोंबलांची. हे बघा, असे शिफ्ट केलेत मी सगळे बोंबील आणि एक 5च मिनिट ठेवायचे त्या पाण्यामध्ये ते बोंबील. आणि हे बघा, फोडणीला लगेच मी तीच कढाई यूज केली आहे परत. फोडणीसाठी थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं तेल तापलं की मग लगेचच त्यात कांदा, एक कांदा कापला होता मी मीडियम साईजचा, बारीक कापून घेतला होता. तो कांदा व्यवस्थित छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि तो छान असा ट्रान्सपरंट व्हायला लागला की त्यामध्ये हे बघा असं व्यवस्थित छान परतू द्यायचं त्याला. त्यात 2 हिरव्या मिरच्या मी तोडून टाकल्यात तुकडे तुकडे करून, आणि थोडं टेस्ट वेगळी येते हिरव्या मिरच्या टाकल्यामुळं. आणि हे बघा, साईड साईडने कांदा ब्राऊन गोल्डन व्हायला लागला आणि याच्यामध्ये आपण फक्त लसूण आणि कोथिंबीरची वाटलेली पेस्ट एक चमचा घालणार आहे. अद्रक मी यूज नाही केले याच्यामध्ये, अद्रक छान लागत नाही त्यामुळं. आणि मग मीठ चवीपुरतं, हळद आणि लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला मी त्यात घातला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण घ्या. आणि हे बघा, हे बोंबील जे आपण पाण्यामध्ये गरम ठेवले होते ते बोंबील आपण ह्यात घातलेत आणि हे सगळं व्यवस्थित परतून त्यात थोडंसं पाणी घालून आणि हे बघा आता एक 10 मिनटं आपण 10 ते 15 मिनटं आपण हे शिजायला ठेवणार आहे. बघा त्यानंतर बघा अशी ही भाजी तयार झाली आहे आणि खूप टेस्टी झाली होती. आणि हा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्याच्या आधीचा आहे, शूट करून ठेवला होता, अपलोडच केला नव्हता, त्यामुळे कुणी काही असं म्हणू नका की मार्गशीर्ष महिन्यात नॉनव्हेजचे पदार्थ खाताय. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नक्कीच आवडला असेल व्हिडिओ तुम्हाला. धन्यवाद.